भारतीय चित्रपटसृष्टीतला अत्यंत प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना जाहीर झाला आहे. वर्ष दोन हजार तेवीससाठी मोहनलाल यांना हा पुरस्कार दिला जात असल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज दिली. हा पुरस्कार एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात येत्या तेवीस सप्टेंबरला प्रदान केला जाणार आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतलं असामान्य योगदान आणि कसदार अभिनयाचा हा सन्मान असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. मोहनलाल यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मनजीत विरिंजा पुक्कल या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी शेकडो चित्रपटांमधून विविध भूमिका साकारत मल्याळम, तमिळ, कन्नड आणि हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतःचा खास ठसा उमटवला. भरतम या चित्रपटासाठी त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारानं गौरवण्यात आलं. दोन हजार एकमध्ये पद्मश्री आणि दोन हजार एकोणीसमध्ये पद्मभूषण पुरस्कारानं त्यांचा सन्मान झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहनलाल यांचं या पुरस्कारासाठी अभिनंदन केलं आहे. मोहनलाल उत्कृष्टता आणि अष्टपैलू प्रतिभेचं प्रतीक आहेत. त्यांनी तेलुगू, तामिळ, कन्नड आणि हिंदी चित्रपटांमध्ये देखील उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विविध माध्यमांमध्ये त्यांची अभिनय प्रतिभा अत्यंत प्रेरणादायी आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मोहनलाल यांच्या कामगिरीमुळे येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा मिळत राहो असंही पंतप्रधान म्हणाले आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील मोहनलाल यांचं अभिनंदन केलं आहे.